नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. सातारा जिल्ह्यातील शाळा सातवी ते दहावीपर्यंतच्या व कॉलेज यामध्ये जाणारे मुलं मुली या शाळा भरताना किंवा शाळा सुटताना किंवा कॉलेज भरताना किंवा कॉलेज सुटताना त्या ठिकाणी शाळेच्या गेटवर किंवा शाळेच्या परिसरात किंवा कॉलेजच्या परिसरामध्ये दोन पोलीस सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख साहेब यांनी तैनात करावे, जेणेकरून शाळा सुटताना किंवा भरताना किंवा कॉलेज सुटताना किंवा भरताना जी मुलं, कॉलेजची मुलं जेव्हा त्यांच्यासाठी जी विकृत मानसिकतेची जी मुलं असतात गेटच्या बाहेर किंवा शाळेच्या परिसरामध्ये मुलींना आकर्षित करून आपल्या प्रेमाच्या जाळ्यात फासण्यासाठी त्यांच्यापासून वाचवण्यासाठी पोलिसांनी तिथे सतर्क राहावे, तैनात करावे त्यांना. कारण शाळा सुटते तेव्हा शाळा सुटल्यानंतर मुलं बाहेर गेली की शाळेची जबाबदारी संपलेली असते आणि मुलं घरापर्यंत जाईपर्यंत की घरातली जबाबदारी असते. त्या पिरियडमध्ये जे काही वाईट घटना घडतात त्यापासून मुलांना वाचवलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यावेळेला ज्या अल्पवयीन मुली असतील किंवा कॉलेजच्या मुली असतील किंवा बावीस तेवीस वर्षाच्या मुली असतील त्यांना अल्प जी मुलं फसवतात, कारण ते प्रेमच आंधळं असतं ते, आणि ते त्याच पिरियडमध्ये ते प्रेम आहे त्यांचं पणपणत असतं आणि त्यामध्ये ते आंधळ्या प्रेमाच्या आहारी जाऊन काही विकृत मानसिकतेचे शिकार न व्हावे किंवा वाईट काही घटना त्यांच्याकडून घडू नये यासाठी आपण सतर्क राहिलं पाहिजे. पोलीस प्रशासना दोन पोलीस तिथे तैनात केलेत, दहा ते पंधरा मिनटासाठी जर तिथे पोलीस उभे राहिले तर असे सर्व जे विकृत मानसिकतेचे ते गुन्हेगारी मार्गावर असणारी मुलं तिथे जे उभे राहून त्यांच्या पाळतीवर असतात ते थांबणार नाहीत आणि आपला देशाचे जे भविष्य आहे मुलं मुली त्या वाचतील.